नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नवरात्रीच्या दिवसात देवीचे हे मंत्र तुमच्यासाठी वरदानच ठरू शकतात. होय, दुर्गा सप्तशतीतील अशा पाच शक्तिशाली मंत्रांबद्दल जाणून घेऊया. नवरात्र म्हणजे श्रद्धा, भक्ती आणि शक्तीचा पर्वच. या नऊ दिवसात देवीची उपासना, जप, पाठ आणि उपवास यांना विशेष महत्त्व दिलं जातं. या काळात देवीच्या कृपेचा अनुभव घेण्यासाठी दुर्गा सप्तशती हे ग्रंथ वाचन आणि त्यातील मंत्रजपाला अनन्यसाधारण महत्व महत्त्व आहे. सप्तशतीतील प्रत्येक मंत्र हा देवीच्या विविध रूपांचे स्मरण घडवतो आणि साधकाला अंतर्गत शक्ती, आत्मविश्वास आणि संरक्षण प्रदान करतो. त्यामुळेच अनेक विद्वान आणि संतांनी नवरात्रात या मंत्राचा जप करण्याची शिफारस केली आहे. चला जाणून घेऊया अशा पाच प्रभावी आणि शक्तिशाली मंत्रांविषयी जे नवरात्रीच्या दिवसात तुमच्यासाठी खरंच वरदान ठरू शकतात. सर्वात आधी पहिला मंत्र आहे तो म्हणजे मंगलकामनेसाठी मंगलकामना मंत्र. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. धार्मिक मान्यतेनुसार हा मंत्र देवीच्या शुभ स्वरूपाची स्तुती करतो. यामुळे साधकाला जीवनात सुख, समृद्धी, आरोग्य आणि स्थिरता मिळते. यासोबतच माता दुर्गेचे विशेष आशीर्वादही मिळतात, ज्यामुळे जीवन नेहमीच आनंदी राहतं. दुसरा मंत्र आहे नवक्षरी मंत्र. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. धार्मिक मान्यतेनुसार हा मंत्र दुर्गा सप्तशतीच्या सर्वात शक्तिशाली मंत्र मानला जातो. याला नवक्षरी मंत्र असंही म्हणतात. याचा जप केल्यानं भक्तांचे सर्व प्रकारच्या अडथळ्यांपासून, शत्रूंपासून आणि नकारात्मक शक्तींपासून रक्षण होतं असं सांगितलं जातं. नवरात्रात या मंत्राचा नियमित जप केल्यानं भक्ताला देवीचे आशीर्वाद सहज मिळतात असंही सांगितलं जातं. तिसरा मंत्र आहे अथर्वशीर्ष मंत्र. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. धार्मिक मान्यतेनुसार हा मंत्र देवीच्या सर्व व्यापकतेचे वर्णन करतो. यामध्ये आईला प्रत्येक जीवनात असलेल्या व्यक्तीचं रूप मानले जाते. नवरात्रात या मंत्राचं पठण केल्यानं मनात सकारात्मक ऊर्जा येते आणि जीवनात आनंद आणि समृद्धीही येते. त्यानंतरचा चौथा मंत्र सर्व प्रकारच्या संकटांपासून रक्षण करणारा संकट संरक्षण मंत्र. रक्षंसी यत्रोग रक्षंसी यतोग्रवात प्रभूतिनेकेशः तत्र मे रक्ष रक्षेति प्रज्वालार्क प्रभाकरा. धार्मिक मान्यतेनुसार हा मंत्र विशेष रक्षणात्मक आहे. शत्रू, रोग किंवा भय यांसारख्या परिस्थितीत या मंत्राचा जप करणं खूप फायदेशीर ठरतं असं सांगितलं जातं.
जर एखाद्या भक्ताने नवरात्रात या मंत्राचा जप केला तर तो सर्व प्रकारच्या आपत्तीपासून रक्षित राहतो असंही सांगितलं जातं. त्यानंतरचा पाचवा मंत्र आहे कीलक मंत्र. ओम क्लीम जयंतीम मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. धार्मिक मान्यतेनुसार दुर्गा सप्तशतीचं पठ कर पाठ करण्यापूर्वी या मंत्राचा जप करण्याची परंपरा आहे. हा मंत्र साधना यशस्वी करतो आणि साधकाच्या इच्छाही पूर्ण करतो. एकंदरीतच भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारा हा मंत्र आहे. नवरात्रात या मंत्राचा नियमित जप केल्यानं भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, इच्छा पूर्ण होतात असंही सांगितलं जातं. एवढंच नाही तर नवरात्रीच्या दिवसात आणखी एक महत्त्वाचा मंत्र जो आरोग्यासाठी खूपच लाभदाव लाभदायक आहे तो म्हणजे देही सौभाग्यम आरोग्यम देह देह मे परम सुखम रूपम देहम जायम देह यशो देही द्विषो जाही. या मंत्राचा जप नवरात्रीत केल्यानं रोग दूर होतात, यासोबतच प्रत्येक सुखाला नशिबाची साथ मिळते असं सांगितलं जातं. एवढंच काय तर आपला आवडता जोडीदार मिळवण्यासाठी सुद्धा मंत्र आहे. नवरात्रीच्या काळात आपण पत्नी मनोरमा देही मनोवृत्तिकारिणी तारी दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम या मंत्राचा जप केल्यानं इच्छित जीवनसाथी मिळतो असंही सांगितलं जातं. शिवाय या मंत्राच्या जपानं वैवाहिक जीवनातील समस्याही संपतात. मग हे मंत्र आपणही नवरात्रीच्या काळामध्ये जप करून पहा, ज्याचे लाभ तुम्हाला नक्कीच मिळतील. धन्यवाद.